छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर व धरती आबा जनभागीदारी अभियान. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी, नाशिक प्रकल्प अंतर्गत पेठ तालुक्यात दिनांक 30 जून 2025 रोजी नगरपंचायत कार्यालयात पेठ येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर व धरती आबा जनभागीदारी अभियान आयोजित करण्यात आले होते. या अभियानाअंतर्गत प्रधानमंत्री धरती आबा जनभागीदारी अभियान अंतर्गत अनुसूचित जमातीच्या पात्र लाभार्थ्यांना वैयक्तिक व सामूहिक योजनांचा लाभ देण्यात आला. या अभियानाअंतर्गत महसूल विभागाअंतर्गत विविध योजनांच्या 185 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. तर आरोग्य विभाग 239, पंचायत समिती 49, कृषी विभाग 50, एकात्मिक बाल विकास प्रकल्प 26 अशा एकूण 549 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. सदरील शिबिर तहसीलदार आशा गांगुर्डे संघवी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. यावेळी विविध शासकीय विभागाचे अधिकारी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी, कर्मचारी वर्ग व महा ई सेवा चालक उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.